नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे म्हणी. तर मराठी म्हणी जे आहेत आपल्याला एक्झामच्या दृष्टीने खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण की ज्या एक्झाममध्ये मराठी हा सब्जेक्ट असेल, मराठी हा विषय असेल त्या एक्झाममध्ये त्यामध्ये आपल्याला म्हणी यावर एक प्रश्न पडतोच. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या म्हणी वाचाल किंवा व्हिडिओ बघाल, जेवढा तुम्ही साठा वाढवाल तुमच्या जवळ तेवढा खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यापैकी आपल्याला एक्झाममध्ये कुठलीही म्हण विचारल्या जाऊ शकते. ठीक आहे, म्हणी आणि त्याचा अर्थ आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. सगळ्यात आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक, तो म्हणजे मराठी म्हणी. तर या व्हिडिओमधली आपली पहिली म्हण बघा, तर ती आहे 80 तेथे 85. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? 80 तेथे 85 या म्हणीचा अर्थ होतो अतिशय उधळेपणाची कृती करणे म्हणजेच 80 तेथे 85. अर्थ काय आहे? अतिशय उधळेपणाची कृती करणे म्हणजेच काय, तर 80 तेथे 85. नंतरची म्हण बघा, तर ती आहे एक ना धड भाराभार चिंध्या. आपल्याला माहीतच आहे याचा अर्थ. बघा, जास्तीत जास्त म्हणीचा आपल्याला म्हण वाचल्यावर अर्थ कळतो, पण त्यापैकी काही म्हणी अशा असतात की त्याचा अर्थ कळत नाही, त्यासाठी आपल्याला सगळ्या म्हणी माहीत असणं गरजेचं आहे. एक ना धड भाराभार चिंध्या या म्हणीचा अर्थ काय होतो, तर तो होतो एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्वच कामे हे अर्धवट राहण्याची किंवा होण्याची अवस्था असणे. म्हणजेच काय, एक ना धड भाराभार चिंध्या म्हणजे सगळेच काम एकाच वेळी हाती घेतले त्यामुळे एकही काम पूर्ण होत नाही, या म्हणीचा असा अर्थ होतो. ठीक आहे, पुढची म्हण बघा, तर पुढची म्हण आहे तिसऱ्या क्रमांकाची, तर ती आहे एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर दुसऱ्याने केलेल्या मोठ्या वाईट गोष्टींकडे बोट दाखवून आपण केलेल्या वाईट गोष्टीचे समर्थन करू नये, या म्हणीचा असा अर्थ होतो. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याने केलेल्या मोठी वाईट गोष्ट आहे त्यापैकी आपण जर छोटी कुठली एखादी वाईट गोष्ट केली तर ती गोष्ट छोटी आहे किंवा त्याचं समर्थन हे आपण करू नये, याच म्हणीचा असा अर्थ आहे. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. नंतरची म्हण बघा, तर ती आहे उराचे खुराडे आणि चुलीचे तुनतुने. उराचे खुराडे आणि चुलीचे तुनतुने. तर या म्हणीचा अर्थ काय होतो बघा, ही म्हण पाहून आपल्याला अर्थ थोडा लवकर कळते. तर याचा अर्थ काय होतो, अतिशय हालाखीची परिस्थिती असणे म्हणजेच काय, तर उराचे खुराडे आणि चुलीचे तुनतुने. नंतरची म्हण बघा तर ती आहे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर या म्हणीचा अर्थ होतो की कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. ठीक आहे, कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये म्हणजेच काय, तर ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये असा या म्हणीचा अर्थ निघतो. नंतरची म्हण बघा, एक कोला 17 ठिकाणी व्याला. या म्हणीचा अर्थ काय होतो, एक कोला 17 ठिकाणी व्याला. तर या म्हणीचा असा अर्थ होतो की एकाच व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रव होणे. एकाच व्यक्तीमुळे किंवा एकाच व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रव होणे म्हणजेच काय, तर एक कोल्हा 17 ठिकाणी व्याला या म्हणीचा असा अर्थ होतो. नंतरची म्हण बघा तर ती आहे 7व्या क्रमांकाची म्हण आणि ती आहे एका हाताने टाळी वाजत नाही. तर या म्हणीचा आपल्याला अर्थ माहीतच आहे की दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही किंवा त्या एकट्याचा दोष नसतो. तर या म्हणीचा असा अर्थ आहे एका हाताने टाळी वाजत नाही. नंतरची म्हण आहे एकाचे जळते दाढी दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी. तर या म्हणीचा अर्थ होतो की दुसऱ्याच्या अडचणीचा विचार न करता त्यातही स्वतःचा फायदा पाहण्याची दृष्टी ठेवणेच म्हणजेच काय, तर एकाची जळते दाढी दुसरा त्यावर पेटू पाहतो विडी. ठीक आहे, पुढची म्हण बघा तर ती आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर अर्थ आहे अतिशय उतावीळपणाचे वर्तन करणे म्हणजेच काय, तर उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग या म्हणीचा असा अर्थ होतो. पुढची म्हण बघा, उधारीची पोते सव्वा हात रिते. उधारीचे पोते सव्वा हात रिते. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर या म्हणीचा अर्थ आहे उधारीने घेतलेला माल नेहमीच कमी भरतो. उधारीने घेतलेला माल हा नेहमीच कमी भरतो या म्हणीचा असा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा तर ती आहे एका माळेचे मणी. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर अर्थ होतो सगळीच माणसे सारख्याच स्वभावाची असणे या म्हणीचा असा अर्थ होतो. पुढची म्हण बघा तर ती आहे केस उपटल्याने का मढे हलके होते.
केस उपटल्याने का मढे हलके होते. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर या म्हणीचा अर्थ आहे जेथे मोठ्या उपायांची गरज असते तेथे छोट्या उपायांनी काहीच होत नाही, असा या म्हणीचा अर्थ आहे. आणि म्हण आहे केस उपटल्याने का मढे हलके होते. ठीक आहे. पुढची म्हण पहा तर ती आहे खाऊ जाणे तो पचवू जाणे. खाऊ जाणे तो पचवू जाणे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर या म्हणीचा अर्थ होतो एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यासही समर्थ असतो, असा या म्हणीचा अर्थ आहे. म्हण आहे खाऊ जाणे तो पचवू जाणे. पुढची म्हण बघा तर ती आहे खाऊन माजावे टाकून माजू नये. खाऊन माजावे टाकून माजू नये. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर तो आहे पैशाचा संपत्तीचा गैरवापर करू नये, असा या म्हणीचा असा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा तर ती आहे सुंभ जळाला तरी पीळ जात नाही. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर अर्थ होतो वैभव गेले तरी ताडा जात नाही. ठीक आहे, वैभव गेले तरी ताडा जात नाही या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा तर ती आहे सुरुवातीलाच माशी शिंकली. सुरुवातीलाच माशी शिंकली. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? आरंभालाच अपशकुन झाला. ठीक आहे, आरंभालाच अपशकुन होणे म्हणजेच काय? तर सुरुवातीलाच माशी शिंकली. पुढची म्हण बघा तर ती आहे स्नान करून पुण्य घडे तर पाण्यात बेडूक काय थोडे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर अर्थ होतो वरवरच्या अवडंबराने पुण्य मिळत नाही. ठीक आहे, वरवरच्या अवडंबराने पुण्य मिळत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. पुढची म्हण बघा तर ती आहे हत्ती गेला पण शेपूट राहिले. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर अर्थ होतो कामाचा बहुतेक भाग पूर्ण होणे आणि फक्त थोडा भाग हा शिल्लक राहणे म्हणजेच काय? तर हत्ती गेला पण शेपूट राहिले. ठीक आहे, काम बहुतेक झाले पण थोडं काम शिल्लक राहिलं म्हणजेच काय? तर हत्ती गेला पण शेपूट राहिले. पुढची म्हण बघा तर ती आहे ऐरावत रत्न थोर त्याची अंकुशाचा मारा. ठीक आहे, हा अलंकार सुद्धा आहे. तर बघा ऐरावत रत्न थोर त्याची अंकुशाचा मारा. तर याचा अर्थ काय होतो? तर अर्थ आहे मोठ्या व्यक्तीला यातनाही तेवढ्याच असतात. मोठ्या व्यक्तीला यातनाही तेवढ्याच असतात याचा असा अर्थ होतो. पुढची म्हण बघा तर ती आहे कर नाही त्याला डर कशाला. या म्हणीचा अर्थ काय होतो? ज्याने काही गुन्हा किंवा वाईट गोष्टी केली नाही त्याने शिक्षा होण्याचे भय कशाला बाळगायचे, अशा या म्हणीचा असा अर्थ होतो.
पुढची म्हण बघा तर ती आहे करवतीची धार पुढे सरली तरी कापते, मागे सरली तरी कापते. करवतीची धार पुढे सरली तरी कापते आणि मागे सरली तरी कापते. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? काही गोष्टी केल्या तरी नुकसान होते आणि नाही केल्या तरी नुकसान होतेच, असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा तर ती आहे करावे तसे भरावे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? जशी कृती केली असेल त्याचप्रमाणे चांगले किंवा वाईट फळ मिळते. म्हणजेच काय, जर तुम्ही चांगली कामे केली तर तुम्हाला फळसुद्धा चांगलंच मिळते आणि वाईट कामे केली तर ते सुद्धा वाईटच मिळते फळ आपल्याला. ठीक आहे, आपल्या सोबत सुद्धा वाईटच घडते. पुढची म्हण बघा तर ती आहे करीन ते पूर्व. ठीक आहे, करीन ते पूर्व. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर बघा, मी करेन ते योग्य वाटणे किंवा मी म्हणेल ते बरोबर आहे अशा रीतीने वागणे म्हणजेच काय, करीन ते पूर्व. पुढची म्हण बघा तर ती आहे करून करून भागला आणि देवध्यानी लागला. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर अर्थ होतो भरपूर वाईट कामे करून शेवटी देवपूजेला लागणे. म्हणजेच काय, तर करून करून भागला आणि देवध्यानी लागला अशी ही म्हण आहे आणि भरपूर वाईट कामे करून शेवटी देवपूजेला लागणे असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा तर ती आहे कशात काय अन फाटक्यात पाय. कशात काय अन फाटक्यात पाय. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर वाईटात आणखी वाईट घडणे म्हणजेच काय, तर कशात काय अन फाटक्यात पाय या म्हणीचा असा अर्थ होतो, वाईटात आणखी वाईट घडणे. पुढची म्हण बघा, कागबाई रोड गावाची ओढ. कागबाई रोड गावाची ओढ. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? कागबाई रोड आणि गावाची ओढ. तर या म्हणीचा अर्थ होतो की निरर्थक गोष्टीची काळजी करणे. निरर्थक गोष्टींची काळजी करणे म्हणजेच काय, तर कागबाई रोड गावाची ओढ. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या म्हणी बघितलेल्या आहे. याच्या आधी सुद्धा आपण एक दोन व्हिडिओ घेतलेले आहे. जर तुम्हाला ते सुद्धा बघायचे असेल तर ते सुद्धा जे व्हिडिओज आहे तुम्ही ते चॅनलवर जाऊन बघू शकता. जर आणखी कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. ते जे सुद्धा व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.